श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी असतातच. त्यात सर्वाची महत्त्वाची अडचण म्हणजे आर्थिक समस्या. तर आर्थिक समस्या दूर होण्यासाठी आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये काही उपाय हे सांगितले आहेत. तुमची ज्या प्रकारची अडचण असेल त्या प्रकारे या सेवा केल्या तर तुम्हाला नक्कीच त्याचा फळ मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ. जीवनात ऐश्वर्य प्राप्तीसाठी आपल्याला श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. तर कसे करायचे ते पाहूया. प्रत्येक व्यक्तीस वाटते की आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, वैभव व आनंदाचे क्षण मिळावेत. यासाठी आज आपण माहिती करून घेणार आहोत. वैभव, आनंद, सुख, समृद्धी, ऐश्वर देणाऱ्या अशा या श्रीसूक्त स्रोताची महती व त्याचे महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. श्रीसूक्त पठण करण्याचे फायदे काय आहेत ते आज आपण सर्वप्रथम पाहूया. पहिला फायदा म्हणजे या संसारात कोणीही असो, कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरात सदैव सुख, समृद्धी आणि लक्ष्मी नांदावी. त्यासाठी काय करायला पाहिजे? तर प्रत्येकजण Lakshmi prapti करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो. त्यासाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला श्रीसुक्ताचे पठण करण्यास सांगितले आहे. श्रीसूक्त रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून 5 वेळेस पठण केल्याने आर्थिक समस्या ह्या दूर होतात. दुसरा उपाय म्हणजे काय, तर कमलगट्ट्याच्या जपमाळेवर 11 वेळेस श्रीसूक्त पठण करताना कुंकू अर्चन करावे आणि मग त्या माळेने जप करून नक्कीच सुखद अनुभव घ्यावा. कमलगट्ट्याच्या माळावर 11 वेळेस श्रीसूक्त पठण करायचे, कुंकुमार्चन त्या माळेवरच करायचे आणि नंतर मग आपल्या त्या माळेने जप करायचा आहे. जप तुम्ही करताना कुठलाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. महालक्ष्मीचा मंत्र म्हणा किंवा नसेल तर तुम्ही ओम हाय ह्रीम क्लीम चामुंडाविच्चे हा मंत्र म्हणू शकता. शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यासमोर श्रीसूक्त पठण तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ केल्याने घरामध्ये कायम बरकत राहते. श्रीसुक्ताचे रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून 21 वेळा पठण केल्याने आपल्यावरील कर्जाचा डोंगर हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. महालक्ष्मी यांची कृपा प्राप्त होण्यासाठी शुक्रवार हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. शुक्रवार हा दिवस आपल्या कुलदेवीचा सुद्धा दिवस असतो, त्यामुळे या दिवशी सेवा करण्याचा प्रयत्न करा. या दिवशी सायंकाळी बरोबर 6:30 ते 7:30 यावेळेस लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून यावेळेस तुम्ही सुचिरभूत होऊन हातपाय धुवून श्रीसुक्ताचं पठण केल्याने धनसंबंधित सर्व समस्या दूर होतात. नंतरचा उपाय आहे, आपल्या घरातील कुलस्वामिनींच्या मूर्तीवर किंवा टाक असेल तर टाकावर रोज श्रीसुक्ताने अभिषेक केल्याने सुद्धा कुलदेवीची कृपा प्राप्त होण्यास मदत होते.
श्रीसूक्त तुम्हाला नित्यसेवेत मिळून जाईल. आपल्याकडे कुलधर्म कुलाचार असतो. त्या दिवशी 11 वेळेस श्रीसूक्त पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे. अखंड Lakshmi prapti होते. नवरात्री श्रीसूक्त रोज 11 वेळेस पठण करायचे. अशा पद्धतीनं 11 वेळेस म्हणजे 9 दिवसापर्यंत तुमचं 99 पाठ हे कंप्लीट होतात. त्याने सुद्धा खूप अनुभव येतो. धनधान्य सुख ऐश्वर तुम्हाला नक्कीच प्राप्त होतो. श्रीसुक्ताचे पठण हे उत्तर दिशेला तोंड करून करावे, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. त्यामुळं असं केल्याने अखंड Lakshmi prapti होते. त्यामुळं तुम्ही श्रीसुक्ताचं पठण संकल्पयुक्त करत असाल तर उत्तर दिशेला नक्कीच करा. श्रीसूक्त पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहाचे आपल्यावर पडणारे प्रभाव कमी होतात. ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहेत, सर्व करूनसुद्धा पैसे घरात टिकत नाहीत, लक्ष्मी स्थिर राहत नाहीत, अशा व्यक्तीने सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन श्रीसुक्ताचे 11 वेळेस पठण करावे आणि शुद्ध तुपाचे होम करावे. त्याने सुद्धा तुम्हाला लक्ष्मी टिकण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी नक्कीच चांगला काहीतरी रिझल्ट भेटेल. श्री विष्णू आणि महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्रीसूक्त 11 वेळेस आणि विष्णू सहस्त्रनाम एक वेळेस पठण केल्याने सुद्धा आर्थिक स्थिरता लाभते. शास्त्र असं सांगतं की जिथे रोज श्रीसूक्त पठण केल्यानं जातं त्या ठिकाणी कायम देवी लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे रोज तुम्ही नित्यसेवेमध्ये श्रीसूक्त पठण करण्याचा प्रयत्न करा. श्रीसूक्त पठण करायला फक्त 1 मिनिट लागतो. त्यामुळं श्रीसूक्त पठण करण्याचा प्रयत्न करा. लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या घरावर अशीच राहो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री.